shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 30 एप्रिल वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत अक्षय तृतीया. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला खास महत्त्व आहे. अक्षय तृतीया म्हणजे कधीही क्षय न होणारा, तर तृतीया म्हणजे तिसरा दिवस. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर कोणतेही शुभ कार्य केल्यास त्याची कायम प्रगती होते. तसेच या दिवशी माता लक्ष्मीची मनोभावे पूजा केल्यास धनप्राप्ती होऊ शकते. यंदा अक्षय तृतीया 30 एप्रिल रोजी साजरी केली जाणार असून 5 दुर्मिळ राजयोग तयार होत आहे. जर अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीची मनोभावे पूजा केल्यास आणि आवडत्या गोष्टी अर्पण केल्यास सर्व समस्या दूर होतात, तसेच वर्षभर धनलाभ होऊ शकते. अक्षय तृतीयेच्या दिवशी अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, वर्षभर माता लक्ष्मीची कृपादृष्टी राहण्यासाठी, कुटुंबाची भरभरून प्रगती होण्यासाठी काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी करण्यासाठी लक्ष्मी प्राप्तीचे आणि धनप्राप्तीचे अतिशय 5 प्रभावी असे उपाय सांगणार आहेत. या 5 पैकी तुम्हाला एक उपाय हा आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने वर्षभर लक्ष्मीची कृपादृष्टी राहील, आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरातील दारिद्र्य हे नष्ट होऊन कर्जमुक्ती होईल. तर असे हे 5 उपाय कसे करायचे आहेत, कोणत्या वेळेत करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये जे 5 प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हे उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला या 5 पैकी एक उपाय किंवा हे 5ही उपाय तुम्हाला करणं शक्य झालं तर करायचे आहेत. अक्षय तृतीयेचा दिवस 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी सर्व ग्रह हे उच्च स्थितीमध्ये असतात, मजबूत असतात. त्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि म्हणून आपल्याला हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत.
जर तुम्हाला घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होत नसेल, सतत इतर लोकांकडून तुम्हाला उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, तर उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी एक चांदीचे नाणे घ्यायचे आहेत, हळद आणि काही तांदूळाचे दाणे तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधायचे आहेत. यानंतर आपल्या देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे. ही पोटली जी आहे तर ती आपल्या उजव्या हातात घ्यायची आहेत आणि 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहेत. आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत किंवा जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवले आहेत तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहेत. यामुळे धनाचा प्रवाह हा सुरू होतो आणि कायम माता लक्ष्मीची प्राप्ती होते. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, व्यवसायामध्ये मंदी आलेली आहेत, व्यवसायामधून हवं तसं इन्कम मिळत नाही किंवा तुम्ही नोकरी करत आहे, नोकरीमध्ये तुमचं प्रमोशन होत नाही, तर तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे. त्यानंतर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा दुकानात माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या रोख रकमेच्या पेटीत किंवा तिजोरीत चांदीचे नाणे किंवा माता लक्ष्मीची मूर्ती ठेवावी. असं केल्याने धनलाभाची शक्यता अधिक असते, उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होत असते. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला धनप्राप्तीसाठी, आर्थिक समस्या दूर होण्यासाठी, कर्जमुक्ती होण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, मग हे कर्ज गाडीचं असेल, घराचं असेल किंवा जमिनीचं असेल, तर हे कर्ज तुम्हाला परतफेड करायचं आहे. परंतु कर्ज फेड करण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळत नसेल, हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल किंवा तुम्हाला धनप्राप्ती होत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही हवा तसा पैसा तुम्हाला मिळत नसेल, तर उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात कवच आणण्याचे विशेष महत्त्व शास्त्रामध्ये सांगितले गेले आहे. कवच म्हणजेच आपल्याला कवड्या ज्या असतात तर त्या कवड्यांची खरेदी करायची आहेत. या दिवशी धनसमृद्धी आणि सौभाग्य वाढवण्यासाठी 7 पिवळ्या कवड्या तुम्हाला पिवळ्या रंगाच्या कपड्यात बांधून आपल्या तिजोरीमध्ये किंवा पैशांच्या ठिकाणी ठेवायच्या आहेत. या दिवशी सकाळी माता लक्ष्मीची पूजा करावी, हळद कुंकू फुले अर्पण करावी. हा उपाय केल्याने धनप्राप्ती होते आणि आर्थिक समस्या ह्या देखील कमी होतात.
तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवा लावण्याचे देखील खूप महत्त्व आहे. दिव्याला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तसेच दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे देखील प्रतीक आहे. दिवा लावल्याने घरातील दरिद्रता निघून जाते. दिव्याच्या प्रकाशामुळे एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे घरातील अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी तुमच्या देवघरामध्ये तिजोरीच्या ठिकाणी आणि घराच्या मुख्य दरवाजात तुम्हाला शुद्ध गाईस्तुपाचा दिवा हा लावायचा आहे. हा दिवा लावताना माता लक्ष्मीचे स्मरण करायचं आहे आणि तिचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावेत अशी प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्याने म्हणजेच हे दिवे लावल्याने माता लक्ष्मी तुमच्या घरी येते आणि तिचा आशीर्वाद वर्षभर तुमच्यावरती राहतो. नोकरी आणि व्यवसायामध्ये तुम्हाला चांगल्या संधी मिळतात. तर असे 3 दिवे जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला उद्या संध्याकाळी लावायचे आहेत. त्याचबरोबर अक्षय तृतीयेचा दिवस हा दानासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले दान हे अनंत फायदे देणारे मानले जाते. या दिवशी स्नान करून स्वच्छ कपडे घाला. यानंतर ब्राह्मण, गरीब किंवा गरजू व्यक्तीला पाणी, कपडे, धान्य आवर्जून दान करावे. या दिवशी आपण जितकं दान करतो त्या दानाचा आपल्याला कितीतरी हजार पटीने पुण्याची प्राप्ती होते आणि हे जे पुण्य आहे तर हे कधीही संपत नाही, त्याचा कधीही क्षय होत नाही. जर आपण या दिवशी दानधर्म करून पुण्य कमवले तर आपल्या वाईट वेळेला आपल्यावर संकट येतात तेव्हा हेच पुण्य आपल्याला कामी येत असतं. या पुण्यामुळे आपण वाईट संकटातून बाहेर येत असतो. म्हणून या दिवशी आवर्जून आपल्याला दानधर्म हा करायचा आहे. दानधर्म केल्याने पितृदोषाचा त्रास देखील हा दूर होत असतो. त्याचबरोबर उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती कुंकवाने स्वस्तिक आवर्जून काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक हे दरिद्रता, नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचे असते. स्वस्तिक काढल्याने कुठलीही नकारात्मक ऊर्जा किंवा दरिद्रता ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. यामुळे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक हे आवर्जून काढायचं आहे. तर हे काही छोटे मोठे 5 उपाय जे आहेत तर ते आपल्याला उद्या अक्षय तृतीयेला आवर्जून करायचे आहेत किंवा यापैकी जे तुम्हाला शक्य होईल ते उपाय तुम्ही करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.